काय झालं?
फोनला चार्जिंग नाही.
तर नमस्कार सर्वांना. राजा आज आम्ही गेलो होतो बाहेर जरा, पालखी वगैरे आली होती आपल्या इकडून.
पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या एका नवीन. आत्ताच घरी आलो.
तुकाराम महाराजांची पालखी न आली होती, त्यामुळे आम्ही बाहेर गेलो होतो आणि मस्तपैकी भारी वाटलं. व्हिडिओ वगैरे काय घेतला नाही तिथं, हां रील रील बनवला फक्त तिथं, असंच फोटो वगैरे काढला है ना.
एकच काढलं रील्स आणि तेवढे. हम्म, भारी वाटत होतं.
व्लॉग वगैरे काय नाही बनवता आला, खूप गर्दी होती खूप.
लय गर्दी होती, थांबलो तिथं थोडा वेळ आणि पुन्हा हे म्हटले की आता चल म्हणून, आता कमी झाली थोडी गर्दी, मग निघालो. गाडी लावायला बी जागा नव्हती, हा कोपऱ्यात टाकली गाडी. आणि मग यांनी पाणीपुरी खाऊ घातली मस्तपैकी आणि मग घरी आलो.
पाणीपुरी तर खाल्लीच, नंतर हिला भेळ खायची होती, मटकी भेळ.
मटकी भेळ.
तर एक मटकी भेळ घे म्हणलं, तिनं दोन घ्यायला लावले आम्हाला, दोन घ्या म्हणे.
मला वाटलं छोटी प्लेट असेल म्हणून ते एवढी मोठी दिले त्यांनी.
आणि हां
जेवायचं ताट दिलं डायरेक्ट.
शेवटी अर्धे अर्धी घेतली ना अशी, नंतर पार्सल करावं लागले आम्हाला, घरी आणावं पडली.
अहो त्यांनी माहिती जेवायचं ताट नसते का मोठंवालं, तसं ताटामध्ये दिली ती. एवढी जाते वय मटकी भेळ.
वारीमध्ये आज व्हिडिओ बनवायचा म्हणलं, ब्लॉग घ्यायचा होता, हां डोक्यात नाही तुला, म्हणजे जमलं नाही, समजलं नाही काय.
डोक्यातच आलं नाही माझ्या. अहो माझ्या समोर बघून.
काय यूट्यूबर बनणार रे यूट्यूबर, काय यूट्यूबर बनणार मग तू?
हम्म, शिकल हळूहळू, सवय होईपर्यंत.
शिकेल.
एकदा सवय झाली.
चेहरा एकदम काळा झाला आता, बाहेर फिरलो आम्ही.
अ, बाहेरून किती लांब फिरून आलो. बसू द्यात मला, पाय दुखायला, पाय सुजले आज माझे.
काय सुचले?
हो ना, हो पाय सुजले आज माझे पहिल्यांदा.
हां क्या ब्लॉगर बनेगा रे तू, क्या यूट्यूबर बनेगा?
<laughs> मराठी बोला, मराठी बोला.
हाँ मराठीच बनतो.
नाही सुचलं कारण भारी वाटत होतं, कुठं जावं कुठं पळावं काय बघावं समजत नव्हतं. गर्दी गर्दी.
आम्हाला माझं मिटलं बघ ते लावलेलं.
माझं नाही मीठ, माझं तर बघ इकडे टिका लावून दिलाय कडाला, गेला माझं पण थोडं कमी झालं. लावलं तेव्हा किती छान दिसत होतं, भारी वाटलं. पण थांबू वाटत होतं अजून, पण आता पुढे गेले सगळेजण म्हणून मज्जा आली.
मस्त होतं सगळे, कुठ किती लांब लांब येतात ना सगळेजण एकत्र,
हम्म,
तर असं बघत नाही कोण कुठले काय. मदत करणारे पण भरपूर असतात तिथं,
हो.
पाणी वाटप वगैरे करतात, ते पाणी वाटप चालू होतं तिथं, पाण्याची बॉटल बिसलरी, नाश्ता चहा.
चेहरा तर बघा कसा झाला धुळीमुळं.
काजलला मला जास्त गर्दीत जाऊ नको, एखादा धक्का वगैरे, हां धक्का वगैरे लागला रे का मग काही झालं तर प्रॉब्लेम नको,
पळत होते ना तिकडं, जाऊ द्याय ना, जाऊ ना द्याय ना, पुढं धरून ठेवत होते बाजूला.
नको रिस्क घेऊ.
हरवणार आहे का मी?
काय हरवण नाही रे, लोक किती गर्दी असती, कोणी बघत नाही,
पळते ते.
धक्के बिक्के मारत जातात लगेच, त्यामुळं म्हणलं.
जास्त गर्दीत नाही जात मी कधीतरी.
आणि तिथं रील वगैरे बघितलं, फक्त एक फोटो काढला तिथं तिथं kajalनी.
हम्म, तिथं मस्त त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं, म्हटलं तिथं फोटो काढावा. मग ह्यांना म्हटलं चला चला पण
हडपसरच्या पुढं आलेले आहेत आता सगळ्या हे वाऱ्या.
हम्म. भारी वाटत होत. पुढच्या वर्षी जाऊ.
काही काही वारी हडपसरमधनंच टर्न मारतात, सासवडमधनं जातात
त्यांच्यासोबत जाऊ वाटत होतं मला सगळ्यांसोबत बघून.
सगळ्यांसोबत एकत्र.
<laughs> मग पुढच्या वर्षी जाऊ आपण.
जास्त कसले होते आजी आजोबा कसले जात होते ना,
हो,
डोक्यावरती तुळस वगैरे, टाळ मृदुंग सोबत.
त्यांसोबत जाऊ. मस्त डान्स पण करत होते ते, असं वाजवत वाजवत भारी वाटत होतं बघायला. तर चला आजचा विषय सुरू करा.
तर गेलो होतो असंच बाहेर यूट्यूब व्हिडिओ बनवायचा, तिथं काय बनवता नाही आला. हां,
अ, लक्षच नाही राहिलं ना हो. तुम्ही काय सारखं मला असं बोलू राहिले, मला लक्षच नाही राहिलं. मी माझ्या नादात होते बघायचं, इकडं तिकडं बघत बसले होते.
यूट्यूबर बनायचं म्हणलं तर कुठं पण व्हिडिओ घेता आला पाहिजे ना आपल्याला.
आता टाइम लागल लय दिवसांनी, परत परत तुम्ही मध्ये मध्ये थांबता थांबता परत सुरू करता, मग परत टाइम लागतो.
मला नाही होत एवढी हिंमत घ्यायला.
मी घेते, मी कुठं बी घेते, सुरू होते मी.
मला नाही होत.
मला कोणी भेटलं तरी सुरू होते.
नाही तुला दिला होता मोबाईल मी, तू काय म्हणली नाही मला नाही घ्यायचा, तुम्हीच घ्या.
अहो मी बघत होते ना, अहो तिथं किती गर्दी होती, मग भीती वाटते की काही काही माणसं कसे करत होते,
हां, मी होतो की मी होतो की जवळ.
भीती वाटते मला गर्दीमध्ये.
मला नाही होत हिंमत एवढी गर्दीमध्ये व्हिडिओ चालू करायचा आणि बोलायचं, डेअरिंग होत नाही आपल्याला. आता ही आता आम्ही एकांती आम्ही बसलेलो आहे, आता आम्ही दोघं बोलतोय असं, हे सुद्धा आम्हाला पहिले अगोदर बोलता येत नव्हतं का रे.
पोलीस पण होते सगळे. आता बोलतायत काय बोलायचं.
हां,
स्वागत आहे आमच्या काय म्हणायचे चॅनलमध्ये म्हणायचे, बोलता येत नव्हतं जुने व्हिडिओ.
आपल्या चॅनलमध्ये काहीतरी.
हा आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ बोलता येत नव्हतं सुरुवातीला नवीन नवीन. मी तर काय बी बोलायचे.
तर बनवू आपण, राहू दे, कसं बोलता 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 होईल आता एकदम, कसं होत नाही ना,
होईन हळूहळू आम्हाला सवय.
सवय होते. यूट्यूबरला यूट्यूबर बनणं पण सोपं नाही आहे. काहींना व्हिडिओ बनवायला आवडतं, काहींना नाही आवडत. एखाद्या गर्दीच्या म्हणजे गर्दीच्या ठिकाणी जरा गेलं, एखादं म्हणतं अरे बंद कर व्हिडिओ, एखादं म्हणतं नाही चांगलं आहे.
हा
त्यांची काही काहींची सहानुभूती नसते त्याच्यामध्ये, हे ना रे.
हम्म. मला नाही भीती वाटत, पण मी बिंदास बनवते. कोणाला बोलायचंय बोला म्हणते. आम्ही कुठे पण गेलो ना आम्हाला भेटायचे, आम्ही सरळ बनवायचे, मी घाबरत नव्हते कधी. हे घाबरतात कधी कधी.
नको वाटतं आपल्याला एवढ्या गर्दीच्या ठिकाणी बनवायला. एखादं बोललेलं आपल्याला सहन होत नाही.
हम्म.
एखादं म्हणतंय पटकन बोलतं की हां.
मला तर मला तर कोण बी बोललं तर मी रडायलाच लागेल डायरेक्ट तिथं. मला तर अजिबात सहन होत नाही. तिथल्या तिथं डोळ्यातनं बसाबस पाणी निघतं मग बाय. पहिल्यापासून सवय मला, पण बोलायला सहन नाही होत, रडायलाच येतो मग डायरेक्ट.
आज पहिल्यांदा गेली ना तू kajal अशा ठिकाणी वारीमध्ये, नाही ना?
हा
kajalला घेऊन गेलो होतो आज मी.
तर गाडी अलीकडंच लावली आम्ही पूर्ण, म्हणजे र पूर्ण रस्ता ब्लॉक होता, रस्त्याला गाडी जाता येत जातच नव्हती.
मजा आली थांबून. जात नव्हती.
पूर्ण आतमध्ये पार आतमध्ये गाडी लावली. नंतर मग थोडंसं पुढं नॉर्मली चालत गेलो आम्ही. त्यावेळेस पुढं हां भारी वाटलं ना.
भारी वाटलं बघून.
आता रील वगैरे टाकली आम्ही, बघू शकता तुम्ही.
हम्म.
शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, यूट्यूबला पण टाकला आहे, है ना.
हम्म. असंच गेलते फिरत फिरत. हे साडी घालते म्हटलं सकाळी, तर हे नको म्हटले.
नको म्हटलं का, कसं आहे साडीनं कसं आहे पूर्ण जीव घाबरल्यासारखं होतो तिला, त्यामुळं.
नाही घातले मग गेले. किती छान आले असते फोटो.
तुझं राहिलं रे तसं, माझं गेलं.
तुमचं ते वाऱ्याने मिटून गेलं. तुम्ही गाडी चालवत होते ना, मग वारं तुम्हाला जास्त लागतं, मला कमी लागतं.
हां वारा एवढं सुटलेलं आहे, मरणाचं वारं आहे.
वारं खूप जास्त आहे ना ते त्याच्या.
तेवढं तर बरं आहे, पाऊस नव्हता आज.
पण त्यांनी मला वाकडंच लावलं इथं, इकडं लावून दिलं तर
हां ते काळा बुकावरती लावलाय ना, ते जरा क्रॉस लावला तुझा, तो मिटला काळा बुक्का तुझा.
नाही, तो बी मिटून गेला.
याला ह्या काय म्हणतात मला आठवत नाही आहे आपल्या या गंधाला.
गंधाला
हां
टिळा.
नाही, वेगळंच म्हणतात, काहीतरी म्हणतात त्याला, आठवत नाही मला. कमेंट करून सांगा तुम्ही, मला आठवत असेल तर, कारण बरेच दिवस झाले मी मी पण नाही गेलो. मग
मी तर पहिल्यांदाच लावलाय आज, आत्तापर्यंत लहानपणापासून पहिल्यांदाच लावलेलं आहे मी. ह्याच्या आधी कधीच नव्हतं लावलेलं. तुम्ही लावलेलं? मी व्हिडिओ बघायची ना, मला पण लावू वाटायचं.
लावलेलं आहे लावलेलं आहे लावलेलं आहे
नाही, मी नाही लावलेलं, मी पहिल्यांदा लावलंय आज.
लांब पण लावलेलं आहे गावाकडं.
गावाकडं पण नाही, इथं इथं लावलं आत्ता फर्स्ट टाइम. कधी गेलेच नाही ना कुठं? कधी गेलंच नाही ना असं?
गर्दीच्या ठिकाणी आपलं वारीमध्ये त्यामध्ये
हम्म. पंढरपूरला कधीच नाही गेलो आम्ही, बघू जाऊ.
आजीच जायची ना गावाकडनं वारी निघते, तुकाराम महाराजांच्या वारीमध्ये जायची ती पालखीत, तिकडनं जायची निघायचे पूर्ण पूर्ण महिनाभर घ्यायचे, महिनाभरानंतर परत रिटर्न यायचे.
हम्म. माशा बी लय झाल्यात घरात. हा.
तर बघत राहा व्हिडिओ अशाच आमचे. भेटूया परत एकदा एका नवीन व्हिडिओ, म्हणजे नवीन विषय घेऊन. थोडंसं आता आवरतो जरा आम्ही, चेंज करतो, फ्रेश वगैरे होतो.
फ्रेश वगैरे होतं.
नंतर एक माशा पण झाल्यात आता भरपूर घरात का रे,
पावसामुळे होते ते माशा तर सगळीकडेच आहेत आता.
तीन चार तीन चार माशा आहेत, ते लयच परेशान करतात घरात.
हम्म. जास्त नाही आहेत, थोड्याशा झाल्या तर. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट्स करा.